शेतकरी बंधूंनो, राम राम. आधुनिक शेती आधुनिक यंत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी गावरान पुणेरी डबल पत्ती कांदा भैरोबा चोंडी शिवाजीराव यांच्याकडून आणलेला आहे आणि या ठिकाणी आपण आज आपल्या शेतामध्ये पेरण्यासाठी सुरुवात केली आहे. तर हे बघू शकता, हे तुम्हाला मी दाखवतो बियाणं. तर हे बघा, ह्या पेटीमध्ये हे कांद्याचं बियाणं टाकलेलं आहे. दोन किलो बियाणं आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि हे बघू शकता, याला आपण बीज प्रक्रिया केलेली आहे. अशा प्रकारचं हे गावरान पुणेरी डबल पत्तीवालं शिवाजीराव वराड चु भैरोबा चोंडी यांच्याकडून आणलेलं बियाणं आणलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी आपल्या हे बघा, मॅसी फर्ग्युसन छत्तीस एच पीचा ट्रॅक्टर आहे, बारा चार अठ्ठावीसचे टायर, जेणेकरून की छोट्या टायरमध्ये हे छोटं टायर असल्यामुळं रान दबत नाही. आणि हे आपण नवीन आधुनिक यंत्र, आधुनिक शेती आधुनिक यंत्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हे आपलं जे यंत्र आणलेलं आहे, या यंत्रानं आपण हे पुढे असे सारा आहे आणि पाठीमागे हे अशी एरोडायनामिक शेप असल्यामुळं ही कमीत कमी खोल पडतं आणि दोन ते पावणे दोन किलोमध्ये आपलं एक एकरान होतं. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन जे पेरणीचे आपले व्हिडिओ आहेत किंवा कुठले बी जे आपले व्हिडिओ आपण करतो ते आपल्या चॅनलला तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे आपण चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे बघा, आजच्या डेटमध्ये आपण कांदा पेरत आहोत. हे अशा प्रकारचे चारे पडत आहेत आणि या यंत्रानं तुम्हाला कांदा, तीळ, गहू, मेथी, शेपू, पालक, धना हे असे जे पिकं भाजीपाल्याचे आहेत ते पेरण्यास करता बारीक बियाणे जे आहेत त्याच्यासाठी ते स्पेशलिस्ट यंत्र आहे. पुढं सारे पडतात आणि पाठीमागे हे सहा इंचावर चाव आहे त्याचा.
बघू शकता अशा प्रकारचे सारे आणि असं आपलं हे सहा इंचावरचा साव. तर कमीत कमी सहा इंचावरचा साव असल्यामुळं या यंत्राचा उत्पन्नामध्ये चांगली वाढ होते. शेतकऱ्यांना भिजवण्यासाठी कुठलीही तकलीफ परेशानी होत नाही. त्यामुळे आपण आधुनिक शेती आधुनिक यंत्रामध्ये हे यंत्र आणलेलं आहे. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची पेरणी करायची असेल, भाजीपाल्याचा असेल, गहू असेल, तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपला मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याऐंशी झिरो सहा सतरा, या नंबरला संपर्क करू शकता. तुम्हाला पेरणी करून देण्यात येईल. तर या ठिकाणी आज आपण हे क्षेत्र बघू शकता आपलं. हे इथं दोन एकरचं क्षेत्र आपण तयार केलेलं आहे आणि दोन एकरच्या क्षेत्रामध्ये आज आपल्याला जे बियाणं दोन किलो आणलेलं आहे त्याच्यामध्ये जेवढं झालं तेवढं हे कवर करायचं आहे आणि बाकी जे राहिलेलं आहे त्याच्यानंतर मग आपल्याला पुढं त्याच्यानंतर दुसरं मेथी हो किंवा काही हरभरा हो, नाहीतर अनेक समजा कांद्याचं बी आणून आपल्या हिशोबानं आपलं नियोजन आपण करणार आहोत. तर हे अशा प्रकारचं आपलं आज कांदा पेरणं चालू आहे. तर बघू शकता हे अशा प्रकारचे सारे वगैरे पडलेले आहेत. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पेरण्याकरता तुम्हाला मी अकाउंट हे सॉरी मोबाईल नंबर दिलेलाच आहे, त्याच्यावर संपर्क करा आणि आपल्या पेरणी चांगल्या पद्धतीने करून घ्या. ओके, धन्यवाद. राम राम.